महादेव दबडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा सर्वपक्षीय पदाधिकारी व विविध मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव सामाजिक कार्य आणि राजकीय कारकर्दीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे बोलवाड गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी त्यांना राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इद्रीस नायकवडी सुशांत खाडे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील नगरसेवक अतहर नायकवाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत कोलप काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुडगुनवार डॉक्टर अनिल कोरबू सरपंच उमेश पाटील मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले माने मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंके निलजी बामणीचे उपसरपंच सागर कोलप वड्डीचे माजी उपसरपंच कल्लापा नाईक भाजप नेते धनंजय कुलकर्णी पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर काकडवाडीचे बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक माजी सरपंच विजय कदम भाजपाचे युवा नेते आप्पा पाटील देशभूषण उपाध्ये टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे सुलेमान मुजावर सैफ पुणेकर मनसूर नधाप सुभाष नगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन चे रावसाहेब चव्हाण एस बी पाटील सिमेंट व्यापारी बिराजदार शकील गोदड बेळंकी ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य मित्रपक्ष पदाधिकारी युवक वर्ग चाहता अशा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला महानकर नेपसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा